नमस्कार. मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची मागील काही महिन्यांपूर्वी हत्या झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय परिस्थिती ढवळून निघाली. अंगावर शहारा येईल अशी ही हत्या करण्यात आली होती. ते एका गावचे सरपंच होते. पण आत्ता जी घटना मित्रांनो समोर आलेली आहे ती घटना तेवढीच गंभीर आहे. ज्याप्रमाणे संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाली तशाच प्रकारे ही घटना आहे. तशाच प्रकारे संभाजी उंडे नावाचा एक तरुण मुलगा त्याची हत्या झालेली आहे. विशेष म्हणजे हा तरुण मुलगा मराठा आंदोलनातील एक सक्रिय कार्यकर्ता होता. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात वेळोवेळी तो सक्रिय सहभाग घ्यायचा आणि हा जो कार्यकर्ता आहे संभाजी उंडे नावाचा, याचं गाव आहे जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यातील बोंदलापुरी. आणि विशेष म्हणजे संभाजीची हत्या करणारा जो व्यक्ती आहे तो या गावचा माजी सरपंच आहे. एकीकडे सरपंचाची हत्या झाली होती, आता इथं सरपंचाने हत्या केलेली आहे. विशेष म्हणजे विशेष म्हणजे या हत्येच्या पाठीमागं माजी सरपंच आत्माराम मोरे आणि त्यांचा मुलगा, त्यांचा भाऊ आणि इतर आणखी दोघे जण अशी पाच जणांनी मिळून संभाजीची निर्घृण हत्या केलेली आहे. संभाजीची हत्या देखील अंगावरती शहारे आणणारी हत्या आहे. आपण काही जर फोटो पाहिले तर संभाजीचे फोटो आत्ता पाहताना डोळ्यात पाणी येतात आणि अंगावरती काटा येतो. सदरील घटना घडून आज बारा दिवस उलटले तरी आरोपी अजून मोकाटच आहेत. फक्त एक आरोपी पोलिसांनी अटक केलेला आहे. विशेष म्हणजे सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, पुढारी, गाव लेवलचे नेते नेते मंडळी यांचं सगळ्यांचं या घटनेकडे दुर्लक्ष झालंय का असा गंभीर प्रश्न आता इथे उभा राहतोय. कारण संभाजीच्या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर या आरोपी अटक होणं गरजेचं आहे आणि घनसावंगी पोलीस स्टेशनला संभाजीच्या कुटुंबाच्या वारंवार चक्रा चालू आहेत तरी देखील अजूनही आरोपी अटक होत नाहीयेत. मित्रांनो, घटनेचा सविस्तर वृत्तांत पाहण्याआधी मी युवराज खरमाटे आणि तुम्ही पाहतात लोकमंच मराठी हा यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. हा जर व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवरती पाहत असाल तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या समोर हा व्हिडिओ जाईल यासाठी व्हिडिओ शेअर करा, कारण संभाजीच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. सविस्तर घटना अशी मित्रांनो, जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील बोंदलापुरी गाव आणि गावच्या लगतच काही मोठ्या प्रमाणात एक गायरान जमिनीचा पट्टा आहे आणि या गायरान जमिनीला लागूनच म्हणजे गायरान जमीन आणि गावाच्या मध्ये संभाजी उंडे यांच्या या कुटुंबाची शेती आहे. याच शेतीला लागून गायरान जमीन आहे आणि या गावचे माजी सरपंच आत्माराम मोरे, हा जो आत्माराम मोरे आरोपी आहे, हा आत्माराम मोरे मागील काही वर्षापूर्वी या गावचा सरपंच झाला आणि सरपंच जो निवडून दिलेला असतो तो गावच्या सेवेसाठी असतो, गावातील लोकांच्या सेवेसाठी असतो. या घट या गोष्टीचा आत्माराम मोरेला विसर पडला आणि त्यांनी लोकांवरती अन्याय अत्याचार करायला सुरुवात केली. सरपंच पदाच्या पाच वर्षाच्या काळामध्ये या गायरान जमिनीवरती या आत्माराम मोरेने डल्ला मारला आणि गायरान जमीन कसायला सुरुवात केली. मित्रांनो, या गायरान जमिनीत जायला जो रस्ता लागत होता तो संभाजी उंडेच्या शेतातून जात होता. मग या आत्माराम मोरेच्या लक्षात आलं की ही जर शेती आपल्याला मिळाली संभाजी उंडेकडची तर आपल्याला आपल्या गायरान जमिनीमध्ये जायला निश्चितच रस्ता तयार होईल, म्हणून त्याने संभाजीच्या कुटुंबाकडे वारंवार शेतीची मागणी केली.
संभाजीचं कुटुंब शेती सोडायला तयार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी संभाजीच्या कुटुंबाला धमकवायला सुरुवात केली आणि अतिशय गुंड प्रवृत्तीचा हा आत्माराम मोरे याने वारंवार संभाजीच्या कुटुंबांसोबत वाद घालायला सुरुवात केली. या सर्व गोष्टी आता असह्य होत होत्या. संभाजीलाही राग येत होता. संभाजी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मोर्चामध्ये किंवा आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी असायचा. जास्त करून तो घरी थांबत नसायचा. ज्या दिवशी आंदोलन, मोर्चा, उपोषण असेल त्या दिवशी तो मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत असायचा. मित्रांनो, हा मराठा समाजातील उमदा तरुण भविष्यात निश्चितच समाजाची सेवा, देशाची सेवा, राष्ट्राची सेवा करेल अशी गावामध्ये चर्चा होती. संभाजीचं हेच वागणं आणि हेच गावात समाजसेवा करणं किंवा मराठा आंदोलनामध्ये सहभागी होणं हेच या माजी सरपंच असणाऱ्या आत्माराम मोरेच्या डोळ्यात खुपत होतं का, असा देखील प्रश्न आत्ता समाज विचारत आहे. आरोपी आत्माराम सुभाष मोरे माजी सरपंच, सचिन सुभाष मोरे या माजी सरपंचाचा भाऊ, सुशील आत्माराम मोरे या आत्माराम मोरेचा मोरेंचा मुलगा, विशाल दत्तात्रय मोरे आणि अक्षय माणिक मोरे असे या पाच आरोपींची नावं आहेत. संभाजी उंडेची आई अंतिका उंडे भरपूर प्रमाणात आजारी होती आणि एक दिवस संभाजी उंडे त्याच्या आईला घेऊन अंबडला हॉस्पिटलला निघाला होता. हॉस्पिटलला जात असताना अंबडला जात असताना रस्त्यामध्ये आत्माराम मोरे आणि इतर चार साथीदारांनी, त्याचा मुलगा, भाऊ आणि इतर दोन साथीदारांनी मिळून संभाजी उंडेला अडवलं आणि अडवून धारदार शस्त्रांनी त्याच्यावरती वार करायला चालू केलं. प्रचंड प्रमाणात त्याला मारहाण झाली. रॉडने, गजाने, काठीने, कोयत्याने या संभाजी उंडेवरती हल्ला चढवण्यात आला. या पाच जणांनी मिळून प्रचंड ताकदीनिशी संभाजीवर हल्ला चढवला आणि विशेष म्हणजे त्याच्या आईच्या समोर संभाजीवरती हे वार चालू होते. आई अंतिकाबाई जीवाच्या आतंकाने ओरडत होती, माझ्या बाळाला मारू नका, माझ्या मुलाला मारू नका, त्याची काही चूक नाही, त्यांनी तुम्हाला काय केलंय, मी तुमच्यासमोर पदर पसरते. पण या गुंडांना, या गावगुंडांना याची कुठलीही दया आली नाही. त्यांनी संभाजीवरती जोरदार हल्ला केला. संभाजीच्या अंगावरती कणभर जागा शिल्लक ठेवली नाही. अनेक प्रकारचे वार संभाजीवरती झाले. अक्षरशः पोटातले आतडे संभाजीचे बाहेर आले होते आणि संभाजी रक्ताच्या थरोळ्यात पडला होता. काही वेळातच संभाजीचे वडील देखील घटनास्थळी पोहोचले. गावातील अनेक नागरिक त्या ठिकाणी जमा झाले. संभाजीला उचलून हॉस्पिटलला घेऊन गेले, पण हॉस्पिटलला जाईपर्यंत संभाजीने जीव सोडलेला होता. हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरांनी संभाजीला मयत घोषित केलं. मयत घोषित केल्यानंतर हे पाच आरोपी गावातून फरार झाले. घनसावंगी पोलीस ठाण्यामध्ये या पाच जणांच्या विरुद्ध गंभीर गुन्ह्याची नोंद करण्यात आली. पोलिसांनी आजपर्यंत म्हणजे बारा दिवसामध्ये फक्त एक आरोपी अटक केलेला असून इतर चार आरोपी अजूनही मोकाट फिरत आहेत. या चार आरोपी मोकाट फिरत असताना संभाजी उंडेच्या कुटुंबाला प्रचंड प्रमाणात भीती आहे. प्रचंड भीतीच्या सावटाखाली हे कुटुंब जगत असताना अजूनही कुणीही सामाजिक कार्यकर्ते याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही आहेत. गावातील आणि मराठा आंदोलनातील काही तरुणांनी हा घडलेला प्रकार मनोजदादा जरांगे पाटील यांच्या कानावर घालण्यासाठी त्यांच्यापर्यंत याचा निरोप पोहोचवला.
एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा मनोज जरांगे पाटील यांना सांगण्यात आलं तरी देखील त्यांच्याकडनं देखील या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मोर्चा घेऊन जायचा आहे, त्याच्यावरती त्यांचा फोकस आहे, तर त्यांनी या घटनेकडे नंतर लक्ष देऊ असं सांगण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून. तर मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, गावातील नेते मंडळी यांनी सर्वांनी या घटनेकडे लक्ष देऊन आरोपीला तात्काळ अटक करावी अशी मागणी संभाजीचं कुटुंब करत आहे. संभाजीचं कुटुंब वारंवार पोलीस स्टेशनला, घनसावंगीच्या पोलीस स्टेशनमध्ये चकरा मारत आहे, परंतु पोलिसांचं देखील या घटनेकडे दुर्लक्ष आहे का असा पोलिसांच्या कामावर देखील आता संशय व्यक्त केला जात आहे. कारण अजूनही आरोपी सापडत नाहीयेत, चार आरोपी मोकाट आहेत. अजून एखादा संभाजीसारखा घरातला खून जर झाला तर पोलीस आरोपींना पकडणार आहेत का असा गावात आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. मनोज जरांगे पाटील समाजातील अनेक तरुणांना, अनेक पीडित कुटुंबांना न्याय देण्यासाठी झगडत असतात. महादेव मुंडे प्रकरण असेल किंवा santosh deshmukh प्रकरण असेल, याच्यामध्ये जातीने लक्ष घालून मनोज जरांगे पाटील यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. असाच न्याय या संभाजी उंडेच्या कुटुंबाला देखील मनोज जरांगे पाटील देतील अशी अपेक्षा कुटुंब व्यक्त करत आहे. मित्रांनो, तुमचं आमचं काम आहे, निश्चितच हा व्हिडिओ मनोज जरांगे पाटील यांच्या समोर कसा जाईल यासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. येणाऱ्या काळात लवकरात लवकर आरोपीला जर अटक नाही केली तर जालन्यामध्ये संभाजी उंडेचं कुटुंब आमरण उपोषणास बसेल आणि तीव्र आंदोलन छेडेल असा त्या कुटुंबाने इशारा दिलेला आहे. लवकरच संभाजीच्या कुटुंबाला भेटून संभाजीच्या कुटुंबाच्या प्रतिक्रिया काय आहेत ते देखील मी तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि जे आरोपी फरार आहेत यांच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का हे शोधण्याचा देखील आपण आता लवकरच प्रयत्न करणार आहोत. राजकीय वरदहस्त असेल तर तो राजकीय नेता कोण आहे ज्याने असे एक गावगुंड पाळलेले आहेत जे लोकांचा खून करीत फिरतात, त्याला देखील या घटनेमध्ये सहआरोपी करावे अशी मागणी संभाजीचे कुटुंब करताना आता दिसत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आणि या घडलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय निश्चितच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे संभाजीच्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी मदत होईल. तुर्तास थांबतो, धन्यवाद.